रायगड लोकसभा मतदारसंघातील उमेदवारीवरून महायुतीमध्ये आता मोठा ट्विस्ट आल्याचे दिसून येत आहे. या जागेवरून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात रस्सीखेच सुरू असतानाच शिवसेना शिंदे गट देखील आता शड्डू ठोकून मैदानात उतरला आहे. मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे युवा नेते विकास गोगावले यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी, त्यांना दोन लाख मतांच्या फरकाने निवडून आणण्याची धमक आमच्यामध्ये आहे, अशी भूमिका युवा सेनेने घेतली आहे. केवळ ही मागणी करूनच युवा सेना थांबलेली नाही, तर भावी खासदार म्हणून विकास गोगावले यांचे बॅनरही संपूर्ण मतदारसंघात लावण्यात आले आहेत. त्यामुळे महायुतीच्या घटक पक्षांसह रायगडच्या एकूणच राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते, माजी केंद्रीय मंत्री व रायगडचे माजी खासदार अनंत गीते यांची महाविकास आघाडीकडून रायगड लोकसभेसाठी उमेदवारी निश्चित झाली आहे. तसेच महायुतीकडून सध्याचे खासदार सुनील तटकरे, त्याचप्रमाणे नुकतेच शेकापमधून भाजपात आलेले धैर्यशील पाटील आणि नव्याने माणगावचे ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी देखील आपण शिंदे गटाकडून इच्छुक असल्याचे जाहीर केले आहे. दोन्ही पक्षांनी रायगडची जागा प्रतिष्ठेची केल्याने या जागेचा अंतिम निर्णय मात्र अजून होऊ शकलेला नाही. मात्र आता युवा सेनेने विकास गोगावले यांनाच उमेदवारी दिली जावी अशी थेट भूमिका घेतली असल्याने रायगड लोकसभेच्या उमेदवारीवरून एक वेगळाच ट्विस्ट पाहावयास मिळत आहे. युवा सेनेने भावी खासदार म्हणून विकास गोगावले यांच्या नावाचे बॅनरही झळकवल्याने रायगड लोकसभा निवडणुकीत महायुतीचा नक्की उमेदवार तरी कोण अशी चर्चा आता संपूर्ण मतदारसंघात सुरू झाली आहे. नक्की कोणत्या कारणास्तव या उमेदवारीची मागणी केली जात आहे यासाठी युवा सेना तालुका पदाधिकारी रोहित उर्फे पप्प्या अंबावले यांची प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला आहे.
कालच आमची एक छोट्याखानी मिटिंग झाली. त्या मिटिंगच्या संदर्भात पुढील लोकसभेची निवडणूक, येणारी निवडणूक कशी लढवावी या संदर्भात आमची योजना चालू होती. चालू असताना आमच्या यावर या अगोदरचा खासदार शिवसेनेचाच असल्यामुळे पुढील खासदार आमचा शिवसेनेचाच पाहिजे, यासाठी आमचे तालुका प्रमुख सुरेश महाडिक यांनी पहिले आग्रहाची मागणी केली की या मतदारसंघामध्ये रायगड लोकसभामध्ये मध्ये आपला हक्क हा कायम राहण्यासाठी आपण विकास शेठ गोगावले यांच्या उमेदवाराची त्यांनी घोषणा केली आणि त्या घोषणा करत असताना सर्व शिवसैनिकांनी उत्साह दाखवून उमेदवारी आम्ही सर्व शिवसैनिक पेटून उठून रायगड लोकसभा मतदारसंघासाठी आमच्या युवकांचे सर्वांचे आशास्थान असणारे विकास शेठ गोगावले साहेब यांना उमेदवारी द्यावी यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक सज्ज आहोत. या मतदारसंघामध्ये सहा आमदार आहेत, त्या सहा आमदारापैकी तीन आमदार आमच्या शिवसेना पक्षाचे आहेत. ह्याची मतदाराची आकडेवारी जर बघितली तर आम्हाला येणारा आमचे जे विकास शेठ गोगावले जर या लोकसभेसाठी उमेदवार असतील तर शंभर टक्के आम्ही दोन लाखाच्या फरकाने ही निवडणूक जिंकू. त्या मीटिंगमध्ये आम्ही एक शिवसेना, युवासेना, महिला आघाडी याच्या एक शिष्टमंडळ घेऊन आम्ही आमदार साहेबांकडे जाणार आहोत आणि आमदार साहेबांकडे प्रस्ताव मांडून जेणेकरून आमदार साहेब आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब याला मंजुरी देतील ही आम्ही अपेक्षा बाळगूनच तो निर्णय घेतलेला आहे. बॅनर लागण्याचं कारण असंच आहे की आमच्या मनातला आणि युवा खासदार व्हावा म्हणून आम्ही ही युवा सैनिकींनी जी बॅनरबाजी किंवा सोशल मीडियाच्या माध्यमातून जी केलेली आहे ते आमच्या सर्व युवा सैनिकांची इच्छा आहे म्हणून आम्ही स्वइच्छेने केलेली आहे. आम्ही जो निर्णय घेतलाय विकास शेठ गोगावलेंना लोकसभेची उमेदवारी मिळावी यासाठी आम्हाला जिल्ह्याभरात चांगला प्रतिसाद मिळत आहे. आज गुहागर मतदारसंघ म्हणा, खेड मतदारसंघ म्हणा किंवा आमचा रायगड मतदारसंघ म्हणा, त्याच्यामध्ये असेल महाड असेल, पोलादपूर असेल, माणगाव असेल, पेण असेल, मसला असेल, श्रीवर्धन असेल, त्यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्हाला सकारात्मक प्रतिसाद येत आहे. हा सगळ्या प्रतिक्रिया जिल्ह्यातनं प्रतिक्रिया यायला लागल्यात. आता आमचे जिल्हा प्रमुख असेल युवा सेनेचे, महिला आघाडीचे जिल्हा प्रमुख असतील किंवा शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असतील, त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिक्रिया येत आहेत की जेणेकरून आपल्या पक्षाला उमेदवारी भेटेल.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.